नमस्कार, कशा आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे स्वागत. मस्तपैकी निघालो आहे पुसदला आणि पहा सुंदर देखावा दाखवतो तुम्ही जंगलाचा. नावाचा धबधबा आहे, कधी आला असतं ससरकुंड जाताना. हे पहा किती मस्तपैकी इथे फुलं पडलेत, किती मस्त वातावरण आहे पहा, शांत. खतरनाक घाट आहे. आता तरी गेट्टी उचलली थोडी म्हणून रस्ता थोडा बरा थोडा बरा दिसतो, पण आमच्यासाठी हाच रस्ता थोडा ब- म्हणजे बरा आहे, पण अं, लोकांसाठी हा रस्ता म्हणजे खतरनाक आहे. दहा किलोमीटरचा एक दीड तास लागतो चालायला. भागात वावरत असताना खूप साऱ्या अडचणी, खूप साऱ्या गोष्टी आहेत आणि त्या फेस करत जगावं लागतं. पण निसर्गाच्या सानिध्यात जगत असताना हा फार मजा येते, कारण दय वातावरण. आता मी गाडी बंद करून चालवतोय, शांत असं, आणि जिकडं तिकडं जिकडं तिकडं हिरवं, वाघ, अस्वल, हरिण रस्त्यावर कधी मध्ये दिसतात. जास्तीत जास्त मोरचंडी, मोर असल्यामुळं गावाला मोरचंडी हे नाव पडलं. जास्तीत जास्त जंगलात मोर वगैरे खूप साऱ्या प्रमाणात असावं, त्याच्यामुळं मोरचंडी हे नाव पडलं असावं. पण मस्तपैकी आहे साऱ्या गोष्टी. बाहेर जाऊया. पवनचे तीस हजार टाकायचे होते, घरून जेवण वगैरे केलं, आता निघूया एका बँकमध्ये मध्ये बसलो. पेमेंट याचं जे बँकचं केलं होतं ते आपण टाकत आहे. चला टाकूया. फोनचे हप्ते ॲपचे भरायचे आलो होतो, काही राहिले निघूया. वगैरे सर्व कामं आटपून मी निघालो आहे आता नंदुरबारला. आता साडेचारची ट्रेन आहे अकोल्यापर्यंत, तिथून निघूया पुढे. हा रस्ता बस स्टॉपकडे जातो वाशिमच्या, इकडनं रेल्वे स्टेशन, इकडनं पुसदून आलो. हो, वाशिम रेल्वे स्थानकावर पोहोचलो. इकडनं शॉर्टकट त्या उड्डाणपुलाच्या खाली. आपली ट्रेन आली आहे, आता निघूया. ट्रेनमध्ये बसलो, निघालो आता अकोला जाऊया, तिथून ट्रेन पकडूया दुसरी. अकोला पोहोचत आहे आपण आता. अकोला पोहोचलोय.
चला आता तिकीट काढूया भुसावळचं. ही गाडी आहे मस्तपैकी. आता भुसावळ स्टेशन तिकीट काढूया. काढलंय, चला निघूया. चल, जागा भेटली, चला बस. आता भुसावळला उतरूया, तिथून नंदुरबार पकडूया. भुसावळ स्टेशन आलंय, आता इथे उतरूया. चला, गाडी आहे. नऊ पन्नास झाले, खूप वेळ कमी आहे तिकीट काढायचं. चला जाऊया. मध्ये आलो, चला निघूया. मध्ये आलो, निघूया. भेटते का ट्रेन? निघूया. तिकीट काढलं, निघूया. पाच मिनिट बाकी आहे. एक आहे, सात जायचे. कोण गेला? चला जाऊया. अनाउन्समेंट होत आहे. पंधरा मिनिट बाकी आहे. आपण बसूया ट्रेनमध्ये. मिळाली तर पाणी वगैरे घेऊया आपण. मिळाली, आता बसूया. ते असल्यामुळे मोकळीच मोकळे. चला, जिथं प्लग आहे तिथे आपण बसूया. तिथे जागा भेटलेली आहे. चला, आता थोडा आराम करूया. परफेक्ट ट्रेन निघाली. आता आपण निघूया. जवळपास अडीचला पोहोचेल आपण नंदुरबारला. अको वाशिमहून ट्रेन बदलली अकोला, अकोल्याहून बदलली भुसावळ, भुसावळहून नंदुरबार आणि तिथून आपण जाऊया बसने. चला तर निघूया. ट्रेन पोचले जळगाव. थोडं झोपण्याचा प्रयत्न करूया. पोहोचतोय नंदुरबार स्टेशन. अडीच वाजले जवळपास. चला, रेस्टॉरंटमध्ये आराम करूया. चला, निघतो, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.